नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण काळोखेवाडी येथील एका मैदानामध्ये आहोत आणि आज मकर संक्रांत, अनेक शाळांना सुट्टी आहे. तर सर्वात लहान मुलांचा जो खेळ असतो तो म्हणजे पतंग उडवणे. सध्याच्या काळात भरपूर पतंग आता मुलं उडवत आहेत. सध्या आता मैदान नसल्यामुळे अनेक लोक बिल्डिंगच्या टेरेसवर किंवा इतर ठिकाणी जाऊन पतंग उडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु भरपूर तारासुद्धा आहेत किंवा पोलसुद्धा आहेत आणि पाहिजे तसं मैदान त्यांना उपलब्ध नाहीत. आता हे काळोखेवाडीच्या ठिकाणी या ठिकाणी एक चांगलं मैदान आहे. अनेक शाळकरी विद्यार्थी आता आपल्यासोबत आहेत, ते पतंग उडवत आहेत. नक्की आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की आज नक्की काय आणि पतंग उडवण्याचं नक्की त्यांचं त्यांनी कसं केलेलं आहे. तुझं नाव सांग बाळा, कोणत्या शाळेत आहेस तू?
विक्रम नेत्रा बोगटे. मी स्वामी विवेकानंद या शाळेत आहे.
कोणत्या शाळेत आहे आणि कितवीला आहेस तू आता?
सातवी अ मध्ये.
बरं, आज शाळा सुट्टी आहे.
हा.
आता आज ही पतंग जी केली, ह्याच्या आधी तू पतंग कधी उडवली होती?
मी
किती दिवसापूर्वी उडवली होती?
2-3 महिने झाले.
आणि त्यानंतर आज, मग आज पतंग का उडवतो आज काय माहिती का तुला?
हा. हा, आज मकर संक्रांती म्हणून.
बरं, तुझी शाळा कोणती सांग रे?
गर्ल्स स्कूल.
आणि कितवीला आहे शाळेत?
तिसरी.
तू पण पतंग उडवली का आज? आज शाळेला सुट्टी आहे का? बरं, हां, तुझं नाव सांग.
प्रणव सुनील कांबळे.
आणि शाळा कोणती?
इयत्ता आठवी. शाळेचे नाव थोर समाजसेवक नथुबा बाबुराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक 1.
अरे वा. आणि आता पतंग उडवली, कितीला आणली पतंग तुझी?
ही ती आत्ता पकडली.
म्हणजे काय केलं, कट केली का?
हा, कट केली.
कट केले.
आणि तुम्हाला भेटली.
हा.
हो.
बरं, आणि हा जो दोरा आहे कसला आहे, साधा आहे का मांजा आहे?
मांजा.
मांजर.
मांजा.
मग हा जर समजा खाली वगैरे पडला, तुम्ही काय करता त्या मांजाचं?
आम्ही उडवणार पतंग.
आणि समजा हे समजा कट झाला आणि मांजा खाली पडला तर त्याचं काय करता तुम्ही? तुटलेला असेल तर
काय नाही, फेकून टाकतो.
फेकून देता. म्हणजे पक्ष्यांना वगैरे समजा काही इजा होत असेल तर काय करता मग?
हा, तिथून काढणार आम्ही.
आणि हे करून नष्ट करणार त्याचं. बरं, तुझं नाव सांग बरं.
प्रथमेश सुनील कांबळे.
आणि कोणत्या शाळेत आहेस?
थोडं समाजसेवक नथुभाऊ बाबूराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक 1.
कितवीला?
चौथी काय पाचवी.
बरं, तुझं नाव सांग.
आदित्य गोमती प्रसाद गिरी. मी स्वामी विवेकानंद या शाळेत शिकतो. मी आता सहावीमध्ये शिकत आहे.
बरं, तू उडवली का पतंग?
हा.
कितीला आणली पतंग? दाखव ती कशी पतंग आहे.
पतंग याची 20 रुपयाची.
20 रुपयाला आणली.
हा.
आणि दोरा?
दोरा आहे ना, मांजा.
बरं, ठीक आहे.
याचकडे.
आणि हां, तुझं नाव सांग.
गणेश पाटोळे.
आणि कोणत्या शाळेत आहेस?
मराठी.
कितवीला आहे?
हा, चौथीला.
कितवीला? बरं, तुझं नाव सांग.
संस्कार कृष्ण क्षीरसागर.
आणि पतंग उडवली का तू?
हो.
हे लहान जे मुलं आहेत आपण त्यांच्यावर थोडक्यात असं जाणून घेतलं की शाळेला सुट्टी आहे, परंतु पतंग हा म्हणजे खूप लहान मुलांचा आवडता खेळ असतो. आज या ठिकाणी मांजा जरी असेल तरी ते मांजा जरी खाली पडला तर त्यांनी आता त्याचा सुद्धा आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत. त्यांनी जो खाली पडलेला मांजा होता तो पण पशुपक्ष्यांना कुठेतरी लागू नये किंवा त्यांना इजा होऊ नये म्हणून त्यांनी तो बाजूला केलेला आहे. हे बाळा, तू काय करतो हे?
ती पक्ष्यांच्या खाली माझ्या पडले तो पक्ष्यांच्या पायात अडकतो म्हणून तो काढतो.
तुम्ही आता इथं काय करताय सगळे?
पतंग उडत आहे.
पतंग उडवतो.
आणि कधीपासून आलेले तुम्ही इथं?
आम्ही सकाळ
सकाळ.
मग तुम्हाला शाळेला सुट्टी आहे का आज?
हा.
हा.
मग आता हा जो दोरा आहे कसला आहे, कसला दोरा आहे तो?
मांजा.
मांजा.
मग आता हा जर खाली पडला असता तर काय झालं असतं?
पक्ष्यांचा पाय बी तुटला असता.
पक्ष्यांच्या पायावर
पाय तुटला ते असता.
अजून काय होतं?
अजून पक्षी मरू पण शकतो, त्यांच्या तोंडालाही पण लागेल, गळ्याला.
मरून पक्षी मरू पण शकतो. हा.
मग तुम्ही आता काय करता, हे दोऱ्याचं काय करणार?
आता काय नाही आहे, मांज्यात घालणार.
मांजा पतंग हे खेळणार.
वेस्ट नाही व्हायला.
बोलू?
हा, बोल बोल.
ए बाळा, तुझं नाव सांग बरं.
अनुज जायसवाल माझं नाव आहे.
हां.
पक्षी मोड़े तो दाना समझ के खाएंगे तो ले उनके मुंह का वो जबड़ा फट सकता है.
इसलिए तुम्हें दोरा क्या कर रहे हो?
गुंडाते.
गुंडाळते है. ओके.
असं गुंता काढ.
गुंता निकाल.
ए, थांब थांब थांब, रुक रे रुक, इधर.
ए थांब थांब थांब.
बस.
ए, हात काढ लाग ना कापल रे.
उन्हीं का भी पतंग काटी है.
अरे, हात कटेगी. हात काट नीट बघा रे. ए, नीट अले हो गया.
थांब आधी, बराबर आहे. रुक रुक, थांबा, बराबर आहे.
ए ए, छोड छोड छोड.
ए रुक रे, बराबर आहे.
हा, बरोबर आहे. ए, सोड. अले हो गया.
ए गण्या, थांब तसंच.
अले इकडे जा, मैं देता. ए मांजा दे. ए, गाडी मांजा
माझ्या देऊ का?
दे.
सोपं थोडं लागणार.
पैसे दिल्यावर सगळं बदलू सोडायला लावेल ना. एवढं नाही करा काय.
तुझ्या हातात राहू दे दोन, मग पुन्हा नको.
अजून फाटले बघ.
बघू आण.
ए मांजा बघ. ए ए झाली.